Hi friends, बघा साठ दिवसाचा स्पोकन इंग्लिश कोर्स आपण पाहतोय. आजचा आपला चौतीसावा व्हिडिओ आहे. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की will have to आणि shall have to याचा वापर इंग्लिशमध्ये कोठे केला जातो. बघा, ज्यावेळेस आपण करावं लागेल, करावं लागणार आहे असे वाक्य बोलत असतो त्यावेळेस आपण will have to किंवा shall have टूचा वापर करत असतो. भविष्यात एखादे कार्य तुम्हाला सक्तीने किंवा बळजबरीने करावेच लागणार आहे ही वाक्य बोलताना will have किंवा shall have टूचा वापर केला जातो. Will have to किंवा shall have to. कर्ता ज्यावेळेस आय किंवा वी असेल तरच shall have टूचा वापर केला जातो, अन्यथा will have टूचा वापर केला जातो. लक्षात ठेवा, आय आणि वी ज्यावेळेस कर्ता असेल त्यावेळेसच फक्त shall have टूचा वापर केला जातो, परंतु तुम्ही या ठिकाणी will have टूचा वापरसुद्धा करू शकता. ही पण एक महत्त्वपूर्ण गोष्ट आहे, लक्षात ठेवा. पुढे बघा, एक वाक्य कशा प्रकारे त्याचा प्रश्न बनतो, कशा प्रकारे त्याचा नकारार्थी बनवता येतं, ह्या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. वाक्य आहे, तिला प्रत्येक रविवारी तेथे जावं लागेल. बघा, ती जाण्याची जी क्रिया आहे तिला सक्तीने किंवा बळजबरीने ती करावीच लागणार आहे, म्हणून या ठिकाणी आपण will have टूचा वापर करणार. ठीक आहे. आता बघा, तिला प्रत्येक रविवारी तेथे जावे लागेल का, शेवटी का लावून प्रश्न विचारला आहे. साधा प्रश्नार्थी वाक्य आहे. तिला प्रत्येक रविवारी तेथे जावं लागणार नाही. तिला प्रत्येक रविवारी तेथे जावं लागणार नाही का? बघा, वरचं कसे नकारार्थी वाक्य आहे आणि खालचं नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य आहे, म्हणजे नकारार्थी वाक्याला शेवटी का लावून प्रश्न विचारलेला आहे. तसंच तिला प्रत्येक रविवारी कोठे जावं लागणार आहे. बघा, कोठेनं प्रश्न विचारलेला आहे. कोठे जावं लागणार आहे किंवा कोठे जावंच लागणार आहे अशा प्रकारचं वाक्य असू शकतं. पुढचं वाक्य बघा, तिला प्रत्येक रविवारी कोठे जावं लागणार नाही. तर या ठिकाणी पण कोठेनं प्रश्न विचारला आहे. कोठे एक डब्ल्यू एच वर्ड आहे, म्हणून हा डब्ल्यू एच नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य आहे, हे लक्षात ठेवा. बघा, आपण या ठिकाणी काय केलेलं आहे, आपण अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच होकारार्थी वाक्य घेतलेले आहेत आणि होकारार्थी वाक्यासाठी जो फॉर्म्युला लागणार आहे तो फॉर्म्युला आपण या ठिकाणी घेतलेला आहे. तुम्हाला माहिती आहे, जर प्रश्न बनवायचा असेल तर कशा प्रकारे ह्या फॉर्म्युलामध्ये चेंजेस होत जातात. ठीक आहे, आपण फक्त होकारार्थी वाक्य घेतलेलं आहे. तुम्ही काय करू शकता की ह्याच वाक्यांचा प्रश्न बनवू शकता, ह्याच वाक्यापासून नकारार्थी वाक्य बनवू शकता. म्हणजे प्रश्नामध्ये चार प्रकारे प्रश्न बनवू शकता. कोणते कोणते चार प्रकारे? एक, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजे साधा प्रश्नार्थी. ठीक आहे. दुसरा, निगेटिव्ह इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजे नकारार्थी प्रश्नार्थी.
तिसरा डब्ल्यू एच इंट्रोगेटिव्ह म्हणजे डब्ल्यू एच प्रश्नार्थी आणि डब्ल्यू एच निगेटिव्ह इंट्रोगेटिव्ह म्हणजे डब्ल्यू एच नकारार्थी प्रश्नार्थी. तसंच तुम्ही याच्यापासून नकारार्थी पण बनवू शकता. आणि आपण हे घेतलेलं आहे ते कसं आहे, होकारार्थी वाक्य. ठीक आहे, बघा वाक्य काय आहे. वाक्य आहे, मला सकाळी सात वाजता शाळेत जावंच लागेल. मला सकाळी सात वाजता शाळेत जावंच लागेल. ठीक आहे, तर हे वाक्य बोलत असताना आपण सुरुवातीला काय घेणार, सब्जेक्ट. सब्जेक्ट मला म्हणजेच आय. त्याच्यानंतर will have to, या ठिकाणी तुम्ही shall have टूचा पण वापर करू शकता, कारण सब्जेक्ट कोण आले, आय आले म्हणून. त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप काय, जाणे म्हणजेच गो. त्याच्यानंतर शाळेला म्हणजे टू स्कूल आणि सात वाजता म्हणजे at seven A M. I will have to go to school at seven A M. मला सकाळी सात वाजता शाळेत जावंच लागेल, अशा प्रकारचं वाक्य आहे. ठीक आहे, आता बघा हेच वाक्य, मला सकाळी सात वाजता शाळेत जावंच लागेल का, जर का लावलं असतं तर काय केलं असतं, फक्त सुरुवातीला विल आलं असतं. ठीक आहे, विल नंतर सब्जेक्ट नंतर have to. ठीक आहे, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, ऑब्जेक्ट आणि रिमाइनिंग सेंटेन्स, हे लक्षात ठेवा. चेंजेस बघा तुम्हाला करता आले पाहिजेत. आणि जर नॉट असतं तर काय झालं असतं, ह्याच्यामध्ये विल आणि हॅवच्यामध्ये नॉट आलं असतं, या ठिकाणी नॉटचा वापर केला असता जर वाक्य नकारार्थी असतं तर. ठीक आहे, तसंच नकारार्थी प्रश्नार्थी असतं तर विल सुरुवातीलाच राहिलं असतं, त्याच्यानंतर सब्जेक्ट आलं असतं, त्याच्यानंतर नॉट आलं असतं आणि त्याच्यानंतर have to आलं असतं, हे लक्षात ठेवा. आणि डब्ल्यू एच प्रश्नार्थी वाक्य आलं असतं तर काय केलं असतं, सुरुवातीला डब्ल्यू एच वर्ड आला असता, त्याच्यानंतर विल आलं असतं, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर have to, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप, ऑब्जेक्ट आणि रिमाइनिंग सेंटेन्स, हे लक्षात ठेवा. पुढे बघा पुढचं वाक्य आहे, मला आमच्या व्यवस्थापकांचे आज्ञापालन करावे लागेल. ठीक आहे, किंवा करावेच लागणार आहे. तर बघा आय, मला म्हणजेच आय, त्याच्यानंतर shall have to, त्याच्यानंतर ओबे आज्ञेचं पालन करणे, आणि our manager म्हणजेच आमचे व्यवस्थापक. ठीक आहे, अशा प्रकारे I shall have to obey our manager म्हणजे मला आमच्या व्यवस्थापकांचे आज्ञापालन करावेच लागेल, अशा प्रकारचं वाक्य आहे. बघा जर वाक्य असं असतं, मला आमच्या व्यवस्थापकांचे आज्ञापालन का करावे लागेल, कानं प्रश्न विचारला आहे, वाक्य ओळखता आलं पाहिजे की कुठल्या प्रकारचं आहे. कानं प्रश्न विचारला आहे म्हणजे एक डब्ल्यू एच वर्ड आहे, शेवटी प्रश्नचिन्ह येणार. मग कासाठी काय येणार, सुरुवातीला वाय येणार, सुरुवातीला डब्ल्यू एच वर्ड येणार, त्याच्यानंतर विल येणार, त्याच्यानंतर विल किंवा शाल, या ठिकाणी शाल घेतले ना आपण तर शाल येईल, डब्ल्यू एच वर्ड, त्याच्यानंतर शाल, त्याच्यानंतर सब्जेक्ट I, त्याच्यानंतर have to, त्याच्यानंतर ऑबे आणि our manager, अशा प्रकारे. ठीक आहे, फक्त डब्ल्यू एच वर्ड सुरुवातीला ॲड होणार, त्याच्यानंतर विल जाणार आणि त्याच्यानंतर सब्जेक्ट have to आणि क्रियापदाचं पहिलं रूप आणि ऑब्जेक्ट. ठीक आहे, या ठिकाणी शाल पण लिहू शकता तुम्ही. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, आपल्याला एक रात्रीसाठी इथे थांबावे किंवा राहावे लागेल, अशा प्रकारचं वाक्य आहे. तर आपल्यालासाठी वी आलं, त्याच्यानंतर will have to लिहा किंवा shall have to लिहा. त्याच्यानंतर थांबणे, थांबण्यासाठी काय स्टे, स्टे येथे म्हणजे हेअर आणि फॉर नाईट म्हणजे एका रात्रीसाठी, अशा प्रकारे वाक्य आहे. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, त्यांना त्या परिषदेत उपस्थित राहावे लागेल. त्यांना म्हणजेच दे, त्याच्यानंतर will have to, त्याच्यानंतर अटेंड उपस्थित राहणे, अटेंड आणि त्या परिषदेत म्हणजे the conference. ठीक आहे, ती परिषद म्हणजे एका विशिष्ट परिषदेबद्दल बोलतोय आपण त्या ठिकाणी, म्हणजे या ठिकाणी दचा वापर केला जाणार. ठीक आहे, पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तिला या कार्यक्रमात चांगला अभिनय करावा लागेल किंवा दाखवावा लागेल, अशा प्रकारे. तर तिला म्हणजेच सब्जेक्ट काय शी, त्याच्यानंतर will have to, will have to लिहिलं, त्याच्यानंतर परफॉर्म वेल, परफॉर्म म्हणजे दाखवणे, एखादा अभिनय वगैरे दाखवणे. ठीक आहे, परफॉर्म म्हणजे दाखवणे झालं. त्याच्यानंतर वेल चांगला आणि इन this programme म्हणजे या कार्यक्रमात. ठीक आहे, अशा प्रकारे she will have to perform well in this program, लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, त्याला एक जुनी वापरलेली मोटारसायकल खरेदी करावी लागेल. त्याला म्हणजेच ही, त्याच्यानंतर will have to, त्याच्यानंतर बाय खरेदी करणे म्हणजे बाय क्रियापदाचं पहिलं रूप, त्याच्यानंतर जुनी मोटरसायकल, एक जुनी अ लिहिलं एकासाठी एक आणि जुनी मोटरसायकल सेकंड हँड बाईक. ठीक आहे, आता बघा हे वाक्य तुम्हाला नकारार्थी बनवायचं आहे. वाक्य मी बोलतो, बघा व्हिडिओ स्टॉप करा आणि दोन मिनटं तुम्हाला ते बनवता येते का पहा. बघा वाक्य असं आहे, त्याला एक जुनी वापरलेली, जुनी म्हणजेच वापरलेली मोटरसायकल खरेदी करावी लागणार नाही, असं वाक्य आहे. तर या ठिकाणी वाक्य कुठलं आहे, लागणार नाही. बघा ट्रान्सलेट करता येते का तुम्हाला, लागेल आणि लागणार नाही नकारार्थी वाक्य आहे. काय करणार, फक्त या ठिकाणी नॉटचा वापर करणार, कुठे विल आणि हॅवच्या मध्ये. He will not have to buy a second hand bike. पुढे बघा पुढचं वाक्य आहे, श्री तांबेंना कंपनीत त्यांची कामगिरी दाखवावी लागेल. बघा श्री तांबे सब्जेक्ट आहे आपलं लिहिलं, त्याच्यानंतर will have to, will have to लिहिलं, दाखवणे म्हणजे शो, त्यांची कामगिरी म्हणजे his performance आणि कंपनीत म्हणजे इन the company, अशा प्रकारे होकारार्थी वाक्य आहे. तुम्हाला नकारा ह्याला एक वाक्य मी बोलतो बघा, ते बनवता येते का? श्री तांबेंना कंपनीत त्यांची कामगिरी का दाखवावी लागणार नाही, अशा प्रकारचं वाक्य आहे. वाक्य बळका ट्रान्सलेट करा आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा लिहा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तुला तुझे खाणे दहा मिनिटात संपवावे लागेल. ठीक आहे, बळजबरी आहे, तुला ते करावंच लागेल, दहा मिनिटामध्ये संपवावंच लागेल किंवा लागणार आहे. वाक्य बघा कसं ट्रान्सलेट करणार तुम्ही, सब्जेक्ट लिहिणार, तुला म्हणजे यू, त्याच्यानंतर will have to, त्याच्यानंतर संपवणे म्हणजे फिनिश, त्याच्यानंतर your food तुझं अन्न, तुझे खाणे, विदिन टेन मिनिट्स म्हणजे दहा मिनिटामध्ये. ठीक आहे, आणि full stop. You will have to finish your food within ten minutes, तुला तुझे खाणे दहा मिनिटात संपवावे लागेल. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, तिच्या दुर्वर्तनामुळे मला तिला शिक्षा करावी लागेल. बघा या ठिकाणी सब्जेक्ट कोण आहे, शिक्षा क्रियापद कोण आहे बघा आधी, शिक्षा करणे हे आहे. पण शिक्षा करण्याचं काम कोणाला करावं लागणार आहे, तर मला, हे आपलं सब्जेक्ट आहे. असं तुम्हाला शब सब्जेक्ट शोधता आलं पाहिजे, काही वेळेस ते सुरुवातीला येत नसतं. ठीक आहे, तर बघा मला आय आहे त्याच्यासाठी, त्याच्यानंतर shall have to लिहिलं, ठीक आहे, आय लिहिलं, shall have to लिहिलं. आता क्रियापदाचं पहिलं रूप, शिक्षा करणे म्हणजेच पनिश, पनिश लिहिलं. त्याच्यानंतर तिला म्हणजे हर, त्याच्यानंतर तिच्या दुर्वर्तनामुळे, इथपर्यंत समजलं, मला तिला शिक्षा करावी लागेल, इथपर्यंत वाक्य बघा हरपर्यंत. आणि तिच्या दुर्वर्तनामुळे म्हणजे फॉर हर मिसबिहेवियर, अशा प्रकारे आणि फुल स्टॉप, लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचं वाक्य आहे, आपल्याला आपली कचेरी हलवावी लागेल किंवा बदलावी लागेल, हे वाक्य आहे. तर सुरुवातीला काय करणार आपण, सब्जेक्ट लिहिणार. सब्जेक्ट काय आपल्याला म्हणजेच वी, त्याच्यानंतर will have to लिहा किंवा shall have to लिहा, कारण सब्जेक्ट आपला वी आहे म्हणून. त्याच्यानंतर हलवणे किंवा बदलणे म्हणजे शिफ्ट, आणि त्याच्यानंतर आपली कचेरी म्हणजे our office. We will have to shift our office किंवा we shall have to shift our office. ठीक आहे, हे वाक्य आहे. आता मी वाक्य बोलतो बघा, तुम्हाला ट्रान्सलेट करता येते का, नाही येत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. बघा, आपल्याला आपली कचेरी कोठे हलवावी लागेल किंवा कोठे बदलावी लागेल, अशा प्रकारचं वाक्य आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. बघा, तर तुम्हाला हे समजलं असेल. हा टॉपिक आपण मागे जे व्हिडिओज पाहत होतो त्या प्रकारे आपण नाही केलेला, आपण फक्त या ठिकाणी होकारार्थी वाक्य घेतलेले आहेत. तुम्हाला जर समजलं असेल तर बघा, आत्तापर्यंतच्या व्हिडिओजमध्ये आपण काय केलं होतं की प्रत्येक वाक्य कसं सहा प्रकारे ट्रान्सलेट करायचं हे व्यवस्थितपणे पाहिलेलं होतं. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं की एकच वाक्य होकारार्थी ते ट्रान्सलेट केलेलं आहे आणि बाकीचं तुम्हाला ट्रान्सलेट करण्यासाठी दिलेलं आहे. ठीक आहे, तरी समजलं नसेल तरी कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, आपण याला डिटेल्समध्ये घेऊया. Thanks for watching.